नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
एअरपोर्टवरच सोनालीने सरळ पुण्याला तिच्या घरापर्यंत आणून सोडणारी बस घेतली. गेल्या 7-8 वर्षात अनेक कंपन्यांनी ही सर्व्हिस सुरू केली होती. सगळंच सोयीस्कर झालं होतं. उतरवून घ्यायला कुणी खास गाडी नाहीतर टॅक्सी घेऊन जायला नको. वेळेचा आणि पैशाचा अपव्ययच. एअरपोर्टवरून तिने घरी फोन केला होता. फोनवर आली होती आई. आईला झालेला आनंद तिच्या आवाजात अगदी उघड उघड दिसत होता. पोचायचीच साधारण वेळ सांगून सोनालीने फोन बंद केला होता. आता 3-4 तासातच सगळ्यांच्या गाठीभेटी होणार होत्या. मग हा कसा आहे आणि तो कसा आहे याची फोनवर चौकशी करण्याची काहीच आवश्यकता नव्हती. बंगल्याच्या दाराशी गाडी थांबली. सोनालीला वाटलं होतं ते गाडीची वाटच पाहत असतील. आवाज आला की कोणीतरी येईलच, पण कुणीच आलं नाही. तिनेच खाली उतरून डिक्कीतल्या बॅगा उतरवून घेतल्या. बस निघून गेल्यावर ती फाटकाबाहेरच 2-3 मिनिटं वाट पाहत उभी राहिली. मग मात्र तिची खात्री झाली की कुणीच बाहेर येणार नाही. तिनेच फाटक ढकलून उघडलं. बॅगा ओढत ओढत आत आणल्या. मग फाटक बंद केलं आणि ज्या बॅगमध्ये अगदी साधं सामान होतं ती गेटपाशीच ठेवून दुसरी बॅग या हातात आणि त्या हातात अशी करत ती बंगल्याच्या वरांड्यापाशी येऊन पोचली. हुश करत तिने बॅग वरांड्यात चढवली आणि मग मोठ्या दारावरची घंटी वाजवली. ती जराशी निराशच झाली होती. काय ही स्वागताची तऱ्हा. दार तिच्या आईनेच उघडलं. अगं बाई सोनिका, आई म्हणाली. म्हटलं अजून 2-3 तास तरी यायची नाही. हल्ली ही घाटातली वाहतूक असते नाही का? सोनाली आत आली. बॅग भिंतीपाशी ठेवून तिने पायातल्या सँडल काढल्या आणि पुढे होऊन तिने आईला वाकून नमस्कार केला.
तिला हाताभरावर उभी करून आई तिच्याकडे प्रेमाने आणि निरखून पाहत होती. एवढं काय पाहतेस आई? शेवटी सोनालीने विचारलं. काय पाहणार, तुलाच पाहते. 2 वर्षात किती बदललीयस. बदल चांगला आहे का वाईट? स्वतःशीच मान हलवत आई म्हणाली, माणसाचं मनच फसवं असतं. आपण आपलं समजून चालत असतो की जगातलं काही काही बदलणार नाहीये, सगळं आहे तसंच राहणार आहे. आणि मग डोळे उघडून पाहिलं की दिसतं क्षणाक्षणाला सारं जग बदलत आहे. आता तूच पाहा ना, 2 वर्षांपूर्वी जेव्हा गेली होतीस तेव्हा अगदी अल्लड होतीस. मनाशी म्हणायची सुद्धा, हिचं कसं होणार आहे देवासच ठाऊक. एवढे फोटो पाठवत होतीस, पत्रात लिहत होतीस, पण माझ्या वेडीच्या डोळ्यासमोर मात्र तीच ती जुनी तू. आता पाहते किती बदलली आहेस. आईच्या मागोमाग आत जात सोनालीने विचारलं, पण तू घरात एकटी कशी? दादा वहिनी कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? आणि मला तर वाटलं होतं मामा मामी सुद्धा इथंच भेटतील. सगळी माणसं भेटणार आहेत तुला, पण इथे नाही. इथे नाही म्हणजे? आधी जरा बसशील का नाही सांगते. आणि हा, आधी हातपाय धू, देवाला नमस्कार करून ये. आणि देवावर विश्वास नाही वगैरे मला असलं काहीच ऐकायचं नाहीये. तुझा विश्वास नसला तरी आमचा आहे, तेव्हा जा नमस्कार करून ये. स्वतःशीच खांदे उडवीत सोनाली आत गेली. हातपाय धुवून ती मधल्या खोलीतल्या देव्हाऱ्यासमोर येऊन उभी राहिली. लहानपणापासून ती या देवांच्या मूर्ती पाहत आली होती. लहानपणी कथा वाचताना, गोष्टी ऐकताना तिला हे राम, कृष्ण, हनुमान, विष्णू, शंकर, गणपती हे सर्व अगदी प्रिय वाटत असत. पण कॉन्व्हेंटच्या शाळेत नाव घातलं आणि या धर्माची जणू नाळच कापली गेली. त्या देवांना तिच्या मनात जे खास स्थान होतं ते गेलं. भक्तिप्रेमाचं बीज लहानपणी मनात रुजलं होतं, त्याला कोवळा कोंबही आला होता. भारतीय संस्कृतीत शिक्षण झालं असतं, मराठी, संस्कृत असे विषय शिक्षणात आले असते तर तो भक्तीचा, विश्वासाचा, श्रद्धेचा वृक्ष बहरला असता. पण ते झालं नाही. समोरच्या देव्हाऱ्यात पंचायतन होतं, बाळकृष्ण होता, गणपती होता, देवी होती, बाण होता, डावीकडे घंटा होती, उजवीकडे चांदीच्या घडणीवर शंख होता. उदबत्ती लावायचा विचार क्षणभर मनात आला, पण तो भोंदूपणाचा झाला असता. या देवांसमोर हात जोडून ती उभी राहिली खरी, पण ती काय मागणार? शेवटी ती मनोमन म्हणाली, माझ्या आईचा तुमच्यावर विश्वास आहे, तो सार्थ ठरून दे.
ती स्वयंपाकघरात गेली तेव्हा आईने तिच्यासाठी कॉफी बनवली होती. कॉफीच्या मगच्या शेजारी थाळी होती. खारी, गोडी बिस्किटं होती, वेफर्स होते, केक होते. कॉफी पिऊन झाल्यावर सोनाली मागे रेलून बसली आणि म्हणाली, हां, आता सांग. सोने, महिन्याभरापूर्वी तुझी आजी वारली. आठवते तरी का आजी तुला? कोकणात राहायची ती. अंदुक अंदुक आठवते आई. तुझ्या पाहण्यात एकदा दोनदाच आली असेल. तशी एकटीच्या एकटी त्या वाडीवर राहायची आणि सोबत ती रखमा. तर महिन्याभरापूर्वी ती वारली आणि आज तिला जाऊन एक महिना होतोय. मासिक श्राद्धाचा काहीतरी विधी आहे वाटतं, त्यासाठी सगळी मंडळी तिकडे गेली आहेत. मी एकटीच इथे राहिले होते, तुझ्यासाठी थांबले होते आणि आता आपल्याला दोघींनाही उद्या तिकडे जायचंय. तिकडे? कोकणात? सोनालीचा आवाज जरासा चढला होता. हो. आई जास्त काही बोलली नाही आणि स्वतःच्या समर्थनाचा किंवा सोनालीला पटवून देण्याचाही तिने काही प्रयत्न केला नाही. त्यावरूनच सोनालीने ओळखलं की यांचे सर्व कार्यक्रम आधीच ठरलेले आहेत आणि त्यात आता काहीही बदल व्हायचा नाही. किती दिवसांसाठी, काही कल्पना आहे? सोनालीने विचारलं. नाही, पण मला कंटाळा आला तर मी इकडे निघून येऊ शकेन ना? तिथे तुझे बाबा आहेतच, त्यांना विचार म्हणजे झालं. सोनालीने मोठा सुस्कारा सोडला. जी गोष्ट अपरिहार्य आहे त्यात निदान काही प्लस पॉइंट असला तर पाहावं, असं तिचं तत्वज्ञान होतं. आणि जरासा विचार करताच तिला उमगलं की तशी ती कल्पना जराशी आकर्षकच होती. आजीच्या वाडीवर ती कधीच गेली नव्हती. तिथलं वातावरण अगदी वेगळंच असणार. शिवाय दादा, वहिनी, मामा मामी, आई बाबा, ती अगदी लहानशी सहलच समजायला काय हरकत होती. ओके, कबूल, ती उठत म्हणाली. आणि आई, आता ती बॅग तशीच ठेवते, नाहीतर पुन्हा उद्या पॅकिंग करायला लागणार. तिथे हवा कशी आहे आता? व्यवस्थित उकडत असणार. समुद्र किनाऱ्यावर आहे, खाडीवर आहे, पण समुद्रच म्हणायचा. मग निदान समुद्रात पोहता तरी येईल, हो ना? आई काहीच बोलली नाही. सांग ना, आहे ना बीच? आता तिथे बाबा आहेतच, त्यांनाच विचार. आईने आडवळणाने आपला प्रश्न टाळलाय हे तिच्या लक्षात आलं. मी शावर घेऊ का? आणि मग झोपणार आहे. रात्रभर प्रवास झालाय, चालेल? अगदी खुशाल, आई हसत म्हणाली. स्वतःशीच गुणगुणत सोनाली बाथरूमकडे गेली.